मित्रांनो, शैक्षणिक प्रवेश प्रक्रियेत तसेच नोकरीकरता अर्ज करताना काही महत्त्वाची कागदपत्रे आपल्याजवळ असणे गरजेचे असते, परंतु बरेच व्यक्तींना या कागदपत्रांची माहिती नसते. तसेच ही कागदपत्रे कधी व कोठे काढून मिळतात याचीही माहिती नसते व यामुळे ऐनवेळी गडबड होते आणि शैक्षणिक प्रवेश प्रक्रियेत अथवा नोकर भरती प्रक्रियेत अपूर्ण कागदपत्रांमुळे अडचण निर्माण होते. आणि म्हणूनच आज मी अशा काही महत्त्वाच्या कागदपत्रांची माहिती तसेच ती कधी व कोठे काढली जातात याची माहिती देणार आहे, जी आपल्याकरता खूप महत्त्वाची असणार आहे. तसेच व्हिडिओच्या शेवटी आपल्यासाठी खूप उपयोगी अशी एक महत्त्वाची टीप देणार आहे, तरी व्हिडिओ संपूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ मित्रांच्या शेअर करायला व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया ही व्हिडिओ. दहावी बारावी बोर्ड सर्टिफिकेट. मित्रांनो, दहावी अथवा बारावीचा निकाल झाल्याबरोबर आपल्याला बोर्डाची एक मार्कशीट त्वरित मिळत असते, परंतु मार्कशीट व्यतिरिक्त बोर्डाचे एक सर्टिफिकेट येत असते, जे काही दिवसानंतर बोर्डाकडून त्या शाळेत अथवा महाविद्यालयात येत असते. परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना अथवा पालकांना याची कल्पना नसते, यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांकडून हे बोर्ड सर्टिफिकेट आणले जात नाही. मित्रांनो, हे बोर्ड सर्टिफिकेट भविष्यात नोकर भरतीवेळी, पासपोर्ट करता अर्ज करतेवेळी, ड्रायव्हिंग लायसन करता अर्ज करतेवेळी उपयोगी पडत असते, कारण या सर्टिफिकेटमध्ये तुमच्या जन्मतारीखची नोंद असते, ज्यामुळे तुम्ही हे सर्टिफिकेट कोणत्याही सरकारी कामात जन्मतारखेचा पुरावा म्हणून सादर करू शकता. मार्कशीट मिळाल्यानंतर एक महिन्यात संबंधित शाळेत अथवा महाविद्यालयात संपर्क करून आपण हे सर्टिफिकेट मिळवू शकता, जे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. याकरता न चुकता हे सर्टिफिकेट आणून ठेवा. डोमिसाईल सर्टिफिकेट. डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजेच रहिवासी दाखला. यामध्ये एकूण तीन गोष्टींचा समावेश असतो. एक म्हणजे तुमची नॅशनॅलिटी, दुसरे तुमची जन्मतारीख आणि तिसरे तुम्ही राहत असलेल्या राज्याचा उल्लेख केलेला असतो. यामुळे यामध्ये certificate of age, nationality and domicile असा उल्लेख केलेला असतो. याचा उपयोग शैक्षणिक प्रवेश प्रक्रिया, स्कॉलरशिप फॉर्म, जातीचा दाखला अशा वेगवेगळ्या प्रक्रियेतील कागदपत्रांमध्ये या दाखल्याची गरज लागत असते. दहावी झाल्याबरोबर आपण हे सर्टिफिकेट काढू शकता. हे सर्टिफिकेट तुम्ही एकदा काढल्यानंतर पुन्हा काढावे लागत नाही. हे आपण लाईफ टाईम वापर करू शकता. हे सर्टिफिकेट आपण आपल्या जवळच्या ई सेवा केंद्रातून सहज काढू शकता. माझ्या माहितीप्रमाणे आठ ते पंधरा दिवसात हे सर्टिफिकेट आपल्याला मिळून जाते. कास्ट सर्टिफिकेट, जातीचा दाखला. हे सर्टिफिकेट आपल्याला शैक्षणिक प्रवेश प्रक्रियेत, स्कॉलरशिप अर्ज प्रक्रियेत तसेच नोकरीच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा उपयोगी पडत असते. हे आपण दहावी पूर्ण होण्यापूर्वी सुद्धा काढू शकता. हे आपल्याला एकदाच काढून घ्यावे लागते. याला रिन्युअलची गरज नसते. ओपन कॅटेगरीमधील व्यक्तींना कास्ट सर्टिफिकेट काढण्याची गरज नसते. आपण आपल्या जवळच्या ई सेवा केंद्रातून याला आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची माहिती घेऊन ई सेवा केंद्रामार्फत ऑनलाईन अर्ज सबमिट करून हे सर्टिफिकेट काढू शकता. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, जात वैधता प्रमाणपत्र. कास्ट सर्टिफिकेट बरोबरच शैक्षणिक प्रवेश प्रक्रियेत, स्कॉलरशिप अर्ज प्रक्रियेत तसेच नोकरीच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा कास्ट व्हॅलिडिटी या सर्टिफिकेटची गरज पडत असते. हे आपल्याला एकदाच काढून घ्यावे लागते, याला रिन्युअलची गरज नसते. हे सर्टिफिकेट सुद्धा आपण आपल्या जवळच्या ई सेवा केंद्रातून सहज काढू शकता. इन्कम सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखला आपल्या शैक्षणिक कामात स्कॉलरशिप करता अर्ज करताना, ई डब्ल्यू एसचे सर्टिफिकेट काढत असताना, नॉन क्रिमिलेयरचे सर्टिफिकेट काढत असताना याची गरज पडत असते. हा दाखला एक वर्षाचा अथवा तीन वर्षाचा काढू शकतो. यामुळे याची मुदत संपल्यानंतर आपल्याला आवश्यक असल्यास पुन्हा नवीन दाखला काढावा लागतो. इन्कम सर्टिफिकेट सुद्धा आपण आपल्या जवळच्या ई सेवा केंद्रातून सहज काढू शकता. Non creamy layer certificate, O B C कॅटेगरीमधील व्यक्तींना हे सर्टिफिकेट शैक्षणिक व नोकरी या दोन्ही कामात उपयोगी पडत असते. ओपन कॅटेगरीमधील व्यक्तींना हे सर्टिफिकेट लागत नाही. हे सर्टिफिकेट आपण नजीकच्या ई सेवा केंद्रातून ऑनलाईन अप्लाय करून मिळवू शकता. याला तीन वर्षाची व्हॅलिडिटी असते. ही मुदत संपल्यानंतर आपणास आवश्यकता असल्यास पुन्हा नवीन सर्टिफिकेट काढून घ्यावे लागते. या सर्टिफिकेट करता उत्पन्नाची मर्यादा असल्याने उत्पन्नाचा दाखलाही याला जोडावा लागतो. ई डब्ल्यू एस आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक. शैक्षणिक प्रवेश अथवा सरकारी नोकरीमध्ये ओपन कॅटेगरीकरिता दहा टक्के राखीव असणाऱ्या आरक्षणाचा फायदा मिळवण्याकरिता या सर्टिफिकेटची गरज पडत असते. या सर्टिफिकेटकरता फक्त ओपन कॅटेगरीमधील उमेदवारच अप्लाय करू शकतात. हे सर्टिफिकेट आपल्याला शैक्षणिक व नोकरी या दोन्ही कामात उपयोगी पडत असते. हे सर्टिफिकेट आपण नजीकच्या ई सेवा केंद्रातून ऑनलाईन अप्लाय करून मिळवू शकता. याला एक वर्षाची व्हॅलिडिटी असते. ही मुदत संपल्यानंतर आपणास आवश्यकता असल्यास पुन्हा नवीन सर्टिफिकेट काढून घ्यावे लागते. या सर्टिफिकेट करता उत्पन्नाची मर्यादा असल्याने उत्पन्नाचा दाखलाही याला जोडावा लागतो. हिली एरिया, डोंगरी दाखला. आपण राहत असलेला भाग जर डोंगराळ प्रदेशात मोडत असेल तर आपण हा दाखला काढू शकता. याचा फायदा एम बी बी एस प्रवेश प्रक्रियेत होऊ शकतो. आपण जर एम बी बी एस करता प्रवेश घेणार असाल तर या सर्टिफिकेटच्या आधारे हिली एरिया या कोट्यातून प्रवेश मिळवण्यासाठी अर्ज करू शकता. जन्म दाखला, बर्थ सर्टिफिकेट. हा दाखला आपल्या शैक्षणिक, नोकरी, passport, driving licence, PAN card, मतदान कार्ड, आधार कार्ड यासारख्या बऱ्याच कामी उपयोगी येत असतो. ज्या शहरात अथवा गावात तुमचा जन्म झाला असेल तेथील नगरपालिका, ग्रामपंचायतमधून अर्ज करून हा दाखला आपण सहज मिळवू शकता. याला व्हॅलिडिटी नसल्याने हा आपल्याला एकदाच काढावा लागतो. आधार कार्ड, आजकाल प्रत्येक कामात आधार कार्ड उपयोगी पडत असते. यामध्ये आपल्या नावाचे स्पेलिंग चेक करून घ्यावे, जन्मतारीख योग्य व पूर्ण आहे का हे चेक करून घेणे, फोटो व पत्ता व्यवस्थित चेक करून घेणे. आधार कार्डला मोबाईल नंबर रजिस्टर असणे गरजेचे आहे. यामुळे योग्य चालू नंबर रजिस्टर आहे काय हे चेक करून घेणे. जर काही चुकीचे असल्यास नजीकच्या आधार सेवा केंद्रात अथवा मुख्य पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन त्वरित योग्य माहिती अपडेट करून घ्या, जेणेकरून गरजेच्या वेळी गडबड होणार नाही. फोटो, शैक्षणिक व नोकरीच्या कामात फोटो लागत असतो. याकरता पासपोर्ट साईजमधील शक्यतो व्हाईट अथवा लाईट बॅकग्राऊंडमधील पाच ते सहा फोटो आपल्याजवळ नेहमी तयार ठेवा. बँक अकाउंट हे शैक्षणिक कामात स्कॉलरशिप अथवा इतर कोणत्या योजनेतून आपण सवलत घेत असाल तर अशा ठिकाणी बँक अकाउंट असणे गरजेचे असते. विद्यार्थी अल्पवयीन असेल तरीसुद्धा विद्यार्थ्याच्या नावे पालकांच्या सहीने आपण बँक खाते ओपन करू शकतो, जे आपण विद्यार्थ्याचे अठरा वर्ष पूर्ण होताच रेग्युलर अकाउंटमध्ये बदल करून घेऊ शकता. विद्यार्थ्याचे अठरा वर्ष पूर्ण होताच ड्रायव्हिंग लायसन, पॅन कार्ड व मतदान कार्ड तयार करून घ्या, ज्याचा आपल्या रोजच्या व्यावहारिक जीवनात तसेच बऱ्याच ठिकाणी I D proof म्हणून याचा उपयोग होत असतो. त्यामुळे वेळेत हे सर्व तयार करून ठेवा. मित्रांनो, आता मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एक महत्त्वाची टीप देणार आहे, ती म्हणजे आजकाल डिजिटलचा जमाना आहे. यामुळे आपल्याकडे असणारी प्रत्येक कागदपत्रे व्यवस्थित स्कॅन करून त्याची सॉफ्ट कॉपी तुम्ही नेहमी वापर करत असणाऱ्या मेल I डीवर अपलोड करून ठेवा, जेणेकरून कागदपत्र हरवले अथवा आपण बाहेरगावी गेला असाल तर मेलवरून आपण त्याची प्रिंट काढून वापर करू शकता. तसेच प्रत्येक कागदपत्रांच्या काही झेरॉक्स काढून त्याची ट्रू कॉपी काढून आपल्या कागदपत्रांच्या फाईलला लावून ठेवायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्याला माझी ही माहिती व महत्त्वाची टीप आवडली असेल अशी मी आशा करतो. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.